दिनांक 2 जानेवारी 2026 रोजीचे हे पत्र शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य यांनी निर्गमित केले आहे. हे पत्र 25 ऑगस्ट 2025 रोजीच्या शासन निर्णयाची GR अंमलबजावणी आणि शाळांच्या तपासणी संदर्भात आहे. पत्रातील मुख्य माहिती खालीलप्रमाणे आहे. 1. तपासणीचा उद्देश. शासन निर्णय 25 ऑगस्ट 2025 अन्वये जे माध्यमिक शाळा वर्ग किंवा तुकड्या टप्पा अनुदान 20%, 40%, 60% आणि 80% मिळण्यास पात्र ठरले आहेत, त्यांची अटी व शर्तींनुसार पडताळणी करणे हा मुख्य उद्देश आहे. शासन निर्णयातील अट क्र. 17नुसार दरवर्षी 5% शाळांची ईश्वर चिठ्ठी पद्धतीने निवड करून त्यांचा तपासणी अहवाल शासनास सादर करणे बंधनकारक आहे. 2. तपासणी पथक आणि वेळापत्रक. तपासणी पथक: प्रत्येक जिल्ह्यासाठी एक समिती नेमण्यात आली आहे, ज्यामध्ये शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी आणि अधीक्षक यांचा समावेश आहे. तपासणीचा कालावधी: ही तपासणी 5 जानेवारी 2026 ते 31 जानेवारी 2026 या दरम्यान केली जाईल. अहवाल सादरीकरण: तपासणी पूर्ण झाल्यावर पथकाने आपला स्पष्ट अहवाल 2 फेब्रुवारी 2026 रोजी संचालनालयास सादर करायचा आहे. 3. तपासणीसाठीच्या प्रमुख बाबी. प्रपत्र. तपासणी दरम्यान पथक खालील गोष्टींची पडताळणी करेल. शाळा मान्यता दिलेल्या ठिकाणीच सुरू आहे का आणि स्थलांतर झाले असल्यास त्याचे आदेश. संच मान्यता 2024 ते 25 नुसार मंजूर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या. कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता आणि शालार्थ आयडीची नोंद. आरक्षण धोरणाचे पालन आणि राष्ट्रीय निवृत्ती योजनेतील समावेश. विद्यार्थी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती बायोमॅट्रिक किंवा फेस रिकग्निशन प्रणालीद्वारे होते का? शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी केलेल्या उपाययोजनांची अंमलबजावणी. 4. जिल्ह्यांचे वाटप. काही उदाहरणे. पत्रात 37 समित्यांची यादी दिली आहे. यामध्ये एका जिल्ह्यातील अधिकारी दुसऱ्या जिल्ह्याची तपासणी करतील. उदाहरणार्थ, मुंबई उत्तर विभागाची समिती मुंबई पश्चिम जिल्ह्याची तपासणी करेल. पुणे जिल्ह्याची समिती अहिल्यानगर जिल्ह्याची तपासणी करेल. नागपूर जिल्ह्याची समिती चंद्रपूर जिल्ह्याची तपासणी करेल.